नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण आज चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे 2014 पासून किंवा 14च्या आधीपासून म्हणूया, हर हर मोदी घर घर मोदी या घोषणेनं सुरू झालेला मोदींचा प्रवास भारताच्या राजकारणामधला आता जरा ते झोला उठाके भागण्याच्या तयारीमध्ये आहे असं एकंदरीत दिसते. मोदींचे फोटो सगळ्या ठिकाणी मोदींचे फोटो, आणि शेवटी शेवटी तर अगदी 2-3 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी म्हणूया जास्तीत जास्त, किंवा 1.5 महिन्यापूर्वी त्यांचा जो जाहीरनामा आला त्यामध्ये तर चक्क म्हणजे मोदी, मोदी की गॅरंटी, मोदी का ये, मोदी का वो, मोदी का भाजपा नाही, बाकी काही नाही, फक्त मोदींची गॅरंटी, बाकी एक अकेला सब पे भारी, हे त्यांनी संसदेमध्येच म्हटलं होतं, हे आपल्याला माहिती आहे. आणि भाजपावाल्यांनी अगदी निमूटपणे, अगदी त्यांचे गुलाम असल्यासारखे, नोकर असल्यासारखे बड्या बड्या नेत्यांनी संसदेमध्ये मानाखाली घालून सगळं सहन केलं. पण आता गंमत अशी झाली की एक अकेला सब पे भारी असं म्हणताना विरोधकांना उद्देशून म्हटलं त्यांनी की बीजेपीवाल्यांना म्हटलं, हे तर आता स्पष्ट झालेलंच आहे, ते कुणाला गिनतच नाहीत आणि गिनत नव्हतेच ते. पण आता याच मोदींच्या अरेरावीचा, याच मोदींच्या देशविघातक कृत्यांचा, याच मोदींच्या भ्रष्टाचारी कृत्यांचा बंडाफोड व्हायला आता सुरुवात झालेली आहे. आधी ते लक्षात आलंच होतं, पण अंधभक्त एवढे होते आणि गोदी मीडिया एवढा होता की तो मोदी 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 सगळं त्यांच्या तोंडामध्ये जे काही त्यांनी कोंबलं असेल गोदी मीडियाच्या, त्याच्यामध्ये त्यांची खरकटी तोंड, भरलेली तोंड, आणि त्या भरलेल्या तोंडांनी मोदीच्या विरोधामध्ये बोलणं शक्य नव्हतं त्यांना. पण देशाच्या विरोधामध्ये आपण काम करत आहोत, देशाच्या विरोधामध्ये आपण राष्ट्रद्रोह करत आहोत, असं या गोदी मीडियाच्या मधल्या संपादकांना, मालकांना किंवा वृत्तपत्रांना काही वाटतं नाही. त्यांना ती लाजा शर्मा त्यांनी सोडून दिल्या. पण काही जे होते त्यांना मग जे विकले जात नव्हते किंवा शरण जायला तयार नव्हते त्यांना काढून देण्यात आलं. रवीश कुमार हे त्यातलं एक नाव आहे, पुण्यप्रसून वाजपेयी आहे, अनेक आहेत अशी नावं. सगळेच काही लाचार नाही, सगळेच काही लोचट नाही, सगळेच काही देशद्रोही नाही पत्रकारांमध्ये. आणि त्यामुळे हा देश अजून जिवंत आहे, लोकशाही जिवंत आहे. आणि आता ती या टोळीच्या हातामधून काढून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं दिसते. ज्या प्रत्येक ठिकाणी मोदी मोदी मोदी, म्हणजे 5 किलो धान्य दिलं तिथेही मोदीचा फोटो, कुठल्या कुठल्या ठिकाणी, फक्त एक स्मशानभूमीमध्येच मोदीचा फोटो दिसत नव्हता, एवढंच एक ठेवलं होतं त्यांनी. बाकी ते मग त्या मेडिसिनच्या ह्याच्यामध्ये त्या सर्टिफिकेटवरती, म्हणजे कोविड लस देण्याच्या त्या सर्टिफिकेटवरती वास्तविक ती विकत दिली लोकांना, आणि ती 70 रुपयाला जे मिळायला पाहिजे की 17 रुपयाला काहीतरी मिळायला पाहिजे, ती 300, 350, 500 रुपयापर्यंत अशी विकली, एवढी दलाली काढली. आणि तरी तिथे त्या दलालीच्या खाण्यामध्ये ती सुद्धा तिथे फोटो मोदींचा. एका दृष्टीनं मला असं वाटते की ते बरोबरच होतं की या दलालीचा सगळ्यात मोठा भाग जो कोणाकडे जाणार आहे तो या फोटोवाल्याकडे जाणार आहे. अशा प्रकारचं चित्र एकंदरीत ते सगळं होतं. आता एकापेक्षा एक भानगडी यांच्या स्पष्ट होत आहेत, एका एकपेक्षा एक घोटाळे समोर येत आहेत. आता कर्नाटकामधले ते रेवन्ना जो आहे तर त्या रेवन्नाच्या म्हणजे केवढे स्कॅन्डल आहे आणि त्याच्यामध्ये मोदी म्हणतात की इनको वोट दो, इनको दिया हुआ हर एक वोट मुझे मिलेगा. म्हणजे बघा कुणाकुणाचे साथी आहेत, त्याबद्दलही आता खूपदा झालेलं आहे. पण आता महत्वाची गोष्ट अशी आहे, आजचा महत्वाचा विषय असा आहे की आता मोदींचे फोटो काढायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सत्ता कशी बदलते, काळ कसा बदलतो बघा. मोदींचे फोटो काढायला सुरुवात झालेली आहे अधिकृतपणे, सरकारी रेकॉर्डवरून मोदींचे फोटो हटवायला सुरुवात झालेली आहे, हे लक्षात घ्या. याच्या आधी मी आधी सांगितल्याप्रमाणे हर हर मोदी घर घर मोदीपासून सुरुवात झालेला हा प्रवास त्यांचा. लोकांनी आधी काही काही जे अंधभक्त होते त्यांचे एक 15-20% 25% अंधभक्त असतील, 37% त्यांना मत होते, तर काही असे फ्लोटिंग वोट्स असतातच, त्याच्यामध्ये सगळे काही भक्त नाही, काही असतात बिचारे ज्यांना काही कळत नाही, चांगल्या चांगल्या लोकांनाही. पण जे अंधभक्त होते एक 5-7% असतील, 10% असतील, तर ते बीजेपी मधले काही अंधभक्त, तर आधी ते लोक होतेच, ते त्यातले आता त्यातल्याही बऱ्याच लोकांनी मोदींना काढून टाकलेला आहे. एकतर त्यांनी आधी मनातून काढलेला आहे, जनतेनं तर जवळपास 60-65% जनतेच्या मनामध्ये मोदी नावाचं जे एक मोदी नावाचं जे व्यक्तिमत्व होतं किंवा प्रकार होता, ती जी वेगळी विचित्र अशी संस्कृती होती, ते तर म्हणजे 65% जनतेच्या मनामध्ये कधीच नव्हती. आणि मोदींची ती जी संस्कृती म्हणा, ती तिला विकृतीच म्हणायला पाहिजे खऱ्या अर्थानं, तर या विकृतीचा स्वीकार या देशामधल्या 65% जनतेने कधी केलाच नाही, त्याबद्दल वादच नाही. बीजेपी मधल्याही अनेक लोकांनी केला नसेल, पण ते बिचारे काय करणार, सत्तेच्यासाठी लाचार झाले होते, त्याच्यामुळे बसले. गडकरी सारखी तिथे त्याच्यामध्ये सहभागी झाले असो पहिले तर, पण या लोकांना आधी मनातून काढलं, नंतर हळूहळू मोदी सोशल मीडियातून गायब व्हायला लागले, कमी झाली संख्या. 14 नंतर चांगली होती, 19 पर्यंत होती, त्याच्यानंतरही बरीच होती, त्यानंतर मग सोशल मीडियामधून गायब व्हायला लागले, लोकांच्या प्रोफाईलवरून गायब व्हायला लागले. त्यांच्या बाजूनं उड्या मारणारी ट्रोल आर्मी होती, टोळधाड जी होती ती कमी व्हायला लागली, पैसे देऊन सुद्धा कमी व्हायला लागली. त्यानंतर पोस्टरवरून गेले, जाहिरातीमधून गेले, जाहिरातीमधून जाण्याची वेळ झाली त्यांच्यावरती. जसं समजा पतंजलीची जाहिरात मोदी सारख्यांनी करावी, पतंजलीच्या याच्यामध्ये त्यांचे फोटो वापरले जात होते. PM care फंडामध्ये तर अधिकृतपणे फोटो वापरले जात होते. म्हणजे जो इलिगल आहे तोही PM care fund हे खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीनं त्याचं फडणवीसांनी मार्केटिंग केलं किंवा बीजेपीच्या लोकांनी मार्केटिंग केलं, तर ते सगळं गुन्हेगारी प्रवृत्तीचंच आहे, लोकांना फसवणार आहे, 420 मध्ये येणार आहे डेफिनेटली, ती केस पुढे येणारच आहे, मोदींना त्याही केसला सामोरं जायचंच आहे. आणि त्याच्यामुळे पोस्टरवरून गेले, जाहिरातीतून गेले, PM care फंडात आता पुढे जे आहे, आता जे निघाले ते ह्या ज्या कोविशिल्ड जे आहे, जे धीमा जहर ज्याला म्हणतो, स्लो पॉयझन, 50 कोटी रुपये पुनावालाकडून मिळाले कंपनीला, म्हणजे कंपनीकडून मिळाले, ते घेतले. आता तो अदर पुनावाला विदेशामध्ये जाऊन गायब आहे, कारण त्याला माहित आहे की आपल्याला कधी जेलमध्ये जावं लागेल की काय, आणि त्यामुळे या घोटाळ्याचा आता पर्दाफाश झालेलाच आहे. मोदींचे त्यावरती फोटो होते, ते सर्टिफिकेट्स जे दिले जायचे ना, मोदींचे फोटो होते. वॅक्सिन घेतल्याच्या संदर्भातले जे फोटो दिले जायचे, पत्र म्हणजे पत्र द्यायचं झालं, सर्टिफिकेट द्यायचं दिले जात होते, त्यावरती सुद्धा मोदीचे फोटो होते. म्हणजे किती केवढी म्हणजे प्रसिद्धीसाठी केवढा हपापलेपणा, केवढा काय म्हणता येईल त्याला, केवढा थिल्लरपणा, केवढा टपोरीपणा, हे कोणत्या माणसाच्या डोक्यातून आलं आणि किंवा मोदींच्या डोक्यातून आलं असण्याची शक्यता जास्त आहे, कारण ते त्यांचं डोकं त्या बाबतीमध्ये फार जबरदस्तच चालते. आणि त्यामुळे आता काय झालं, जसं या 50 कोटीच्या बदल्यामध्ये संपूर्ण देशाला स्लो पॉयझन देण्याचं काम मोदींनी केलं, हे जसं लक्षात आलं त्याबरोबर आता कोविडच्या सर्टिफिकेटवरचे सगळे फोटो काढून टाकण्यात आलेले आहे. कोविड लस देताना आता ते सगळे फोटो काढूनच टाकण्यात आले, सरकारी दरबारातून ते फोटो काढून टाकलेले आहेत त्या सर्टिफिकेटवरून. याचाच अर्थ असा, आता सरकारमधल्या लोकांना सुद्धा कल्पना झाली की आपला जो हा महाराज आहे, आपला जो विश्वगुरु ज्याला म्हणतो आपण, तो माणूस किती कोणत्या कोणत्या घोटाळ्यामध्ये आहे आणि आपण कोणत्या चक्करमध्ये फसलो होतो हे सरकारी अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे तिथून यांचे फोटो हटवायला सुरुवात झालेली आहे. पुढे आधी सांगितल्याप्रमाणे PM care फंडाच्या संदर्भातही तसं होणार आहे. राफेलच्या संदर्भातली कागदपत्र गायब झाल्याच्या बातम्या आहेत. राफेलच्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत की त्यांची कागदपत्र जळाली म्हणून, इलेक्टोरल बॉन्ड्सच्या संदर्भातला त्या घोटाळ्याच्या संदर्भात वगैरे काही कागदपत्र, तिथे आग लागली होती फायनान्स मिनिस्ट्रीच्या किंवा मला वाटतं संरक्षण मंत्र्याच्या तिथे सुद्धा हात आग लागल्याच्या अशा ज्या बातम्या आहेत. आणि म्हणून यांनी आता हे सगळे पुरावे नाहीसे करायला सुरुवात केलेली आहे. याचाच अर्थ मोदी घर घर मोदी हर हर मोदी असं जे म्हणत होतो, पण एखादं जनावर जर घरामध्ये नकळतपणे घुसलं, आपण मोठ्या लाडानं मांजर म्हणा किंवा आणखी काहीतरी एखादं त्याच्या बरोबरीचं चार पायाचं असं जनावर, पाळीव जनावर एखादं घुसलं, मोठ्या लाडानं त्याला हे केलं आणि तेच सगळ्याकडे घाण करायला लागलं, अंगावरती घाण करायला लागलं, घरामध्ये घाण करायला लागलं, किचनमध्ये घाण करायला लागलं, की मग आपण जसं त्याला लाथ मारून हाकलतो तशी अवस्था काही प्रमाणामध्ये आता इथल्या अंधभक्तांची आणि भक्तांच्या विश्वगुरूची होताना दिसते आहे, झालेली आहे. आणि त्यामुळे मोदींचे फोटो आता सरकारी रेकॉर्डवरून हटवण्याची प्रक्रिया हळूहळू सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया आणखी वाढत जाणार. आता उत्तर प्रदेशामधल्या आता 2 दिवसानंतर आता निवडणुका आहेत, कारण प्रचारही थांबेल 1-2 दिवसामध्ये, आणि त्यानंतर ह्या ज्या निवडणुका वोटिंग जे होईल त्यानंतर तिसऱ्या राऊंडच्या वोटिंग नंतर तिसऱ्या राऊंडच्या वोटिंग नंतर भाजपाची अवस्था आणि प्रामुख्यानं मोदींची अवस्था अतिशय लाजिरवाणी, अतिशय दयनीय होईल. ते या EVMच्या माध्यमातून काही आकडेवारी वाढवण्याच्यासाठी काही अधिकारी, त्यांचे जे पाळीव अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत प्रयत्न करत असा दिसत आहेत, असं देशाचा रोष आहे, कारण आकडेवारी वाढवत आहे. पण तरीही घाबरू नका, जनता घाबरणार नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. उत्तर प्रदेशामधल्या 8 मतदारसंघामध्ये जी निवडणूक होते आहे, आता 7 तारखेला मला वाटते त्याचं वोटिंग आहे, तर त्यामधली परिस्थिती अशी आहे की 8ही जागा मला वाटते त्यांच्याकडे होत्या, त्यातल्या फार तर 3 जागा बीजेपीकडे राहतील, 5 जागा भारतीय जनता पार्टीच्या हातामधून इंडिया आघाडीच्या हातामध्ये येणार, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची अवस्था तर म्हणजे आता 30-35च्या तिकडे जाणार साधारणतः इंडिया आघाडी, याच्याबद्दल वाद नाही. आणि त्याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये यांना पिटाळून लावा, हा जो अख्खा कळपचा कळप आहे यांना पिटाळून लावा, यांना गावाच्या बाहेर हाकला, यांना देशाच्या बाहेर हाकलता येणार नाही, कारण यांना जेलमध्ये जायचं आहे, पुन्हा यांच्या सगळ्या टोळीला जेलमध्ये जायचं आहे, पण तरी यांना सत्तेमधून हाकला, अशा प्रकारची मोहीम स्वयं प्रेरणेनं लोक हे राबवत आहेत. इथे काँग्रेस बिंग्रेस हे जे पक्ष आहे, नेते जे आहे ते करतायत, ते तर ठीकच आहेत त्यांच्या परीनं, पण जनतेनं ही लढाई हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे मोदी हटाव, भाजपा हटाव, गुंडागर्दी हटाव, ही धार्मिक उन्माद पसरवणारे आणि आगी लावणारे जाती धर्माच्या नावावरती असे विकृत लोक हटाव, विकृत सत्ता हटाव, अशा प्रकारची लढाई सुरू झाल्यामुळे आणि या सगळ्यांचे म्होरके मोदी हेच असल्यामुळे, सगळ्यांचे सूत्रधार मोदी हेच असल्यामुळे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचाच फोटो असल्यामुळे आता मोदींचा फोटो सगळ्या ठिकाणून काढण्याची सुरुवात झालेली आहे. ती आणखी गतिशील व्हावी. अंतिमता 4 तारखेच्या नंतर ती मोठ्या प्रमाणात होणार हे स्पष्ट आहे. त्याच्यासाठी आपण सज्ज राहूया, हा देश वाचवूया, लोकशाही वाचवूया अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.